महापालिकेत पंधरा वर्ष सत्तेत राहूनही काँग्रेसनं आणि माजी गृहराज्य मंत्र्यांनी कोल्हापूरच्या विकासात पथदर्शी ठरेल असा एकही प्रकल्प आणला नाही. उलट I R बीच्या टोलचं भूत त्यांनी कोल्हापूरकरांच्या मानगुटीवर बसवलं. थेट पाईपलाईनचा प्रश्न चौदा वर्षांनी मार्गी लागला, मात्र तोही वारंवार अडचणींचा ठरतोय, असा टोला खासदार dhananjay mahadik यांनी गृहराज्यमंत्र्यांना लगावला. कोल्हापुरात विकासगंगा आणण्यासाठी भाजप आणि मित्रपक्षांना महापालिकेची सत्ता द्या, असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. कोल्हापुरातील अक्कमहादेवी मंडपात आयोजित दीपावली फराळ कार्यक्रमात ते बोलत होते.
कोल्हापुरातील प्रभाग क्रमांक बारा आणि चौदा मधील भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिकांसाठी जैन गल्लीतील अक्क महादेवी मंडपात सामूहिक फराळ कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला खासदार dhananjay mahadik, भाजपा कार्यकारिणी सदस्य महेश जाधव, माजी नगरसेवक बाळासो मुधोळकर, राजू यादव, भाजपा पदाधिकारी अतुल चव्हाण, सुमित पवार, विशाल शिराळकर, आप्पा लाड, धनश्री तोडकर यांची उपस्थिती होती. येणाऱ्या महापालिका निवडणुकीत पक्ष देईल त्याच्या पाठीशी ठाम राहूया. कोल्हापुरात आपली काय ताकद आहे हे निवडणूक जिंकल्यानंतरच विरोधकांच्या लक्षात येईल, असा टोला महेश जाधव यांनी लगावला. काही मतदारसंघातील मक्तेदारी मोडण्यासाठी सज्ज होऊया. युतीचं जमलं तर ठीक, नाहीतर एकला चलो रेचा नाराही त्यांनी दिला. दरम्यान गेली पंधरा वर्ष महापालिकेच्या सत्तेत असलेल्या काँग्रेसच्या माजी गृहराज्यमंत्र्यांनी कोल्हापूरला पन्नास वर्ष मागे नेण्याचं काम केलंय. भ्रष्ट कारभार, घोटाळेबाज महापालिका सरकार अशी ओळख निर्माण झाली आहे. त्यांनी लादलेला टोल कोल्हापूरकरांनी हाणून पाडला. थेट पाईपलाईनना वारंवार भगदाड पडतंय, त्यामुळे आता भाजप आणि मित्रपक्षांच्या हाती सत्ता द्यावी लागेल, तरच कोल्हापूरचा सर्वांगीण विकास होईल, असं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. येणाऱ्या काळात उद्योग, व्यवसाय, I T park कोल्हापुरात होईल. पदाधिकारी कार्यकर्त्यांनी महायुतीची सत्ता आणण्यासाठी काम करावं. कोल्हापूरला सुंदर आणि दर्जेदार बनवण्याची जबाबदारी आपली असल्याचं खासदार dhananjay mahadik यांनी सांगितलं. यानंतर फराळाचं वाटप झालं. यावेळी मंगल भाटे, सुमित खोत, अवधूत भाटे, योगेश कांगटाणी, रश्मी साळोखे, दीपक जमने, महेश यादव, प्रकाश कालेकर, पूजा शिराळकर यांच्यासह कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.